काँग्रेस भवन सांगली येथे भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. प्रारंभी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माजी नगरसेविका सौ भारती भगत व ओबीसी संघटनेचे प्रदेश सरचिटणीस श्री गजानन मिरजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले व बाकीच्या उपस्थितांनी फुले वाहून आदरांजली वाहिली. यावेळी बोलताना गजानन मिरजे यांनी डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी दलित उपेक्षित वंचित वर्गासाठी आपले आयुष्य घालवणे या वर्गासाठी त्यांनी जे कार्य केले आहे ते सर्वांनाच माहिती आहे. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून आपण सर्वांनी वंचित समाजासाठी, दीन दलित समाजांच्या उन्नतीसाठी इथून पुढे कार्य केले पाहिजे असे सांगितले. त्यावेळी सेवा दलाचे जिल्हा अध्यक्ष अजित ढोले यांनी बोलताना महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यानंतर महिलांना त्यांचा हक्क मिळवण्यासाठी, त्यांच्या उन्नतीसाठी व मुक्तीसाठी लढणारे व महिलांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा प्रयत्न केला. म्हणून पुरुष प्रधान संस्कृती असलेल्या आजच्या या काळामध्ये भारतीय महिलांना आज पुरुषांच्या बरोबरीने उभे राहता आले. भारतीय महिला आज जो मोकळा श्वास घेत आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे. भारताचे मजूर मंत्री असताना त्यांनी महिला सक्षम करण्याचे अनेक निर्णय घेतले. 1947 साली कायदा मंत्री असताना हिंदू कोड बिलाचा प्रस्ताव त्यांनी संसदेत मांडला. त्यांचे हे कार्य क्रांतिकारक होते असे त्यांनी बोलताना सांगितले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक सेवा दलाचे प्रदेश संघटक पैगंबर शेख यांनी केले व शेवटी आभार सेवा दलाचे कार्याध्यक्ष अरुण पळसुले यांनी मानले. यावेळी सौ भारती भगत, विठ्ठलराव काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण धोत्रे यांनीही आपले मनोगते व्यक्त केले. यावेळी जिल्हा काँग्रेस सचिव सचिन चव्हाण, हनुमान साबळे, बाबुराव माळी, कवठेमहांकाळचे अल्लाबक्ष मुल्ला, दीक्षित कुमार भगत, सत्ताप्पा कांबळे, भीमराव चौगुले, सुरेश गायकवाड, बाबगोंडा पाटील, सुरेश गायकवाड, गणेश वाघमारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.